Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ठाणे महानगरपालिकेची फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. 1770 पदांसाठी वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे. त्याच्यामध्ये बरेचशी पदं आहेत, ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक, MPW, तसेच फार्मासिस्ट यासारखी बरीच पदं जी आहेत त्याच्यासाठी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किती पदांसाठी किती फॉर्म फिलिंग जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला याचा अंदाज यावा, जी प्रिपरेशन करणारे स्टुडंट आहेत त्यांना कॉम्पिटिशन किती आहे याचा अंदाज येण्यासाठी महानगरपालिकेने ही इन्फॉर्मेशन जी आहे ती दिलेली आहे. तर आपण बघूयात. ते पाहण्याआधी बघा, ठाणे महानगरपालिका याच्यामध्ये जे काही डिफरंट पदं आहेत, जसं की ANM आहे, JNM आहे, स्टाफ नर्स, SI, MPW, औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट, या सगळ्यासाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच जे वर्किंग प्रोफेशनल आहेत त्यांच्यासाठी त्यांना जर लाईव्ह लेक्चर अटेंड करणं शक्य नसेल तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल करून दिलेल्या आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की ही जी ठाणे महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये किती फॉर्म जे आहेत ते आतापर्यंत फिलअप झालेले आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, ठाणे महानगरपालिकेत नोकरीसाठी 2 दिवसांमध्येच 12,000 पेक्षा जास्त अर्ज जे आहेत ते स्टुडंट्सनी फिलअप केलेले आहेत. म्हणजे तुम्ही अंदाज घेऊ शकताय की केवढी जास्त कॉम्पिटिशन जी आहे, जर तुम्हाला एक्झाम क्लिअर करायची असेल तर केवढी जास्त कॉम्पिटिशन तुम्हाला फेस करावी लागणार आहे. बघा, याच्यामध्ये तुम्हाला घाबरवण्याचा उद्देश कमी आहे, पण तुम्ही अभ्यास जो आहे तुमचा कंटिन्यू करत राहणं गरजेचं आहे किंवा त्या स्पीडने तुमचा स्टडी जो आहे तो झाला पाहिजे, याच्यासाठी इन्फॉर्मेशन जी आहे ती दिली गेलेली आहे. बघा, ठाणे महानगरपालिकेत नोकरीसाठी 2 दिवसांमध्ये 12,000 पेक्षा जास्त जे आहेत ते फॉर्म्स फिलअप केले गेलेले आहेत. बघा, ठाणे महानगरपालिकेच्या अंतिम मुदतीपर्यंत या 1773 जागांसाठी 3 लाखांच्या वरती अर्ज येण्याची शक्यता आहे, असा अंदाज जो आहे महानगरपालिकेने वर्तवलेला आहे. पाहूयात. बघा, ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील विविध पदांसाठी मेगा भरती जी आहे ती होणार असून यासाठी 2 दिवसांपूर्वी म्हणजे काही दिवसांपूर्वी जी आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि त्यामध्ये अर्जांचा पाऊसच पडलेला आहे. बघा, 2 दिवसांमध्ये जवळपास 12,000च्या वरती जे आहेत ते फॉर्म्स फिलअप केले गेलेले आहेत स्टुडंट्स कडून. आणि लक्षात घ्या, यामध्ये 500 पेक्षा अधिक अर्जदारांनी परीक्षा शुल्क देखील भरलेले आहे. तुम्हाला असं वाटतं की फॉर्म तर सगळेच फिलअप करतात, पण जर फॉर्म फी जर पे नाही केली तर त्या केसमध्ये तो फॉर्म जो आहे तो व्हॅलिड कन्सिडर केला जात नाही. पण यापैकी 500 पेक्षा जास्त स्टुडंट्सनी जे आहेत फॉर्म फी देखील पे केलेली आहे. म्हणजे पहा तुम्ही कॉम्पिटिशन केवढी जास्त आहे. तर आणि बघा, सरकारी नोकरीची इच्छा असणाऱ्या बऱ्याचशा सुशिक्षित तरुणांसाठी ठाणे महानगरपालिकेची सुवर्ण संधी चालून आलेली आहे. आणि यामध्ये जे काही गट क आणि गट ड मधील लेखा, तांत्रिक, अग्निशमन, शिक्षण, आरोग्य आणि वैद्यकीय विभागातली जवळपास 1773 पदं जी आहेत ती रिक्त होती आणि त्याच्यासाठी ही वॅकन्सी जी आहे ती त्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि अर्ज मागवण्याची प्रोसेस जी आहे ती ऑलरेडी सुरू आहे. ठीक आहे, याच्यामध्ये गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि शैक्षणिक अर्हता आणि इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी ठाणे महानगरपालिकेचे अर्ज फिलअप करावे असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यासाठी संकेतस्थळ जे आहे, वेबसाईट, म्हणजे हे जे फॉर्म फिलअप करायचे आहेत ते ऑनलाईन पद्धतीनेच करायचे आहेत आणि त्याच्यासाठी वेबसाईट जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण प्रोव्हाइड करणार आहोत. आणि तसंच बघा www.thanecity.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला हे फॉर्म्स जे आहेत फिलअप करायचे आहेत. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि अजूनपर्यंत फॉर्म फिलअप केले नसेल तर लवकरात लवकर तुमचे फॉर्म्स जे आहेत ते फिलअप करून घ्या. त्यानंतर लक्षात घ्या, भरतीसाठी अर्ज करण्याचा कालावधी जो आहे 12 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर पर्यंत आहे. तर 12 ऑगस्ट पासून हे फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली होती आणि 2 सप्टेंबर पर्यंत फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती कंप्लीट होणार आहे. आणि 2 सप्टेंबर पर्यंतच तुम्हाला फॉर्म तर भरायचाच आहे आणि फॉर्मची फी पण भरायची आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, 2 दिवसांमध्येच म्हणजे जेव्हा फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू झाली 12 ऑगस्टला, त्यामध्ये 14 ते 15 ऑगस्ट पर्यंतच यांच्याकडे 12,000 जे आहे ते फॉर्म फिलअप झालेले होते आणि 2 सप्टेंबर पर्यंत ऑलमोस्ट 3 लाखापर्यंत फॉर्म जे आहेत ते फिलअप होतील असा अंदाज महानगरपालिकेने वर्तवलेला आहे. त्या अकॉर्डिंगली तुमचं जे प्रिपरेशन आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये जे गट क आणि गट ड ची पदं आलेली आहेत त्याच्यासाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर प्रॉपर पद्धतीने तुमचं जे प्रिपरेशन आहे ते सुरू ठेवा. आणि बऱ्याच केसमध्ये विद्यार्थ्यांचे काहीतरी डाऊट्स, काही काही डाऊट्स आहेत की ANM चा फॉर्म भरायचा आहे, GNM चा फॉर्म भरायचा आहे, MPW असेल, SI असेल, तर त्या केसमध्ये शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, एक्सपिरियन्स लागतो की नाही लागतो, याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओज जे आहेत ते बनवलेले आहेत, ते पण तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. म्हणजे तुमचं जे कन्फ्युजन आहे ते क्लिअर होईल की तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज आहे की नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा 12,000च्या वरती हे जे काही अर्ज आहेत ते आलेले आहेत. याचा अर्थ फक्त तुम्हाला हे सांगण्याचा आहे की जे फॉर्म फिलिंग आहे ते ऑलरेडी सुरू आहे. तुम्ही पण जर प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या, कारण अगदी शेवटी म्हणजे 2 सप्टेंबरच्या आसपास 1 किंवा 1 तारखेला किंवा 31 ऑगस्टच्या दरम्यान जर तुम्ही फॉर्म फिलअप करायला गेलात तर माइट बी पॉसिबल ते वेबसाईट जे आहे स्लो डाऊन होते किंवा अशा गोष्टींचा, तांत्रिक अडचणींचा तुम्हाला सामना करायला लागू शकतो. याच्यासाठी तुम्ही फॉर्म जे आहेत तुमचे पण लवकर लवकर फिलअप करून घ्या, फॉर्म फी पण पे करा, म्हणजे कन्फर्म होईल की तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप केलेला आहे, एक्झाम द्यायची आहे आणि त्याच पद्धतीने तुमचा अभ्यास जो आहे तो देखील सुरू ठेवायचा आहे. ठीक आहे, आता गणेशोत्सव वगैरे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, पण तरी देखील तुमचा स्टडी जो आहे प्रॉपर सुरू ठेवणं गरजेचं आहे, कारण एवढ्या चांगली अपॉर्च्युनिटी म्हणजे 1770 पदांसाठी ही चांगलीच वॅकन्सी आलेली आहे.
ठाणे महानगरपालिकेमध्ये. आणि ही फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुम्हा सर्व अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, तर त्यासाठी तुमचं प्रिपरेशन सुरू ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला गायडन्सची कमी वाटत असेल किंवा एखादा सब्जेक्ट तुमचा वीक आहे, त्याच्यासाठी प्रिपरेशन करत आहात पण तरी देखील मार्क्स वाढत नाहीत, तर त्याच्यासाठीच अकॅडमीमध्ये हे जे क्लासेस आहेत ते सुरू झालेले आहेत, नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. पर्टिक्युलरली ठाणे महानगरपालिकेचा जो सिलेबस असेल तोच या बॅचेसमध्ये कव्हर केला जाणार आहे आणि त्यामध्ये जे पण तुमचे डाऊट्स असतील ते देखील रिझॉल्व्ह केले जातील. ठीक आहे, आणि ANM, JNM, pharmacist, MPW, SI या सर्व पदांसाठी या ज्या बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जर तुमचे डाऊट आहेत, तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.